तुम्हाला काय सांगा, माझ्या स्वप्नात तर असा एवढा भयान एवढाले दात असलेले राक्षस आला, एवढे केस त्याचे काळा कुट्ट, आणि माझ्या छातीवर पाय दिला, मान धरली, मान धरली म्हणे उठ म्हणे लवकर, नाही माझ्या हातातला कोयता आहे ती खीर खाऊन घे, नाही तर तुला सांगतो तुला मारून टाकीन. तर तर मित्र म्हणले मग तू काय केलं? अरे मग मरू का म्हणलं, म्हणलं खाल्ली ना मी ती. हा पण मग मग आम्हाला का नाही विचारलं? अरे तू तर होता स्वर्गात, तू गेलता राजा तिकडं. मग त्या सायन्सच्या विद्यार्थ्यांनी काय केलं, दुकानावर गेला, तांदूळ आणले, दूध आणलं. दुसरा सायन्सचा विद्यार्थी होता, त्यांनी आपले दोन मस्त सा सगळं व्यवस्थित सरपण गोळा केलं. आणि मी कलेचा माणूस, मला काय तीन दगडं आणले, तीन दगडं रवले, चूल केली, चुलीवर पातेलं ठेवलं. आणि पा कलेच्या माणसाला असं वाटतं नेऊन आपल्याला हेच काम जमतं, दुसरं काय. पण आपली जी प्रतिभा खूप चांगली असते कलेच्या विद्यार्थ्याची. तुम्हाला सांगतो, तीन दगडं लागल्या, चुलीवर आम्ही तांदूळ टाकले, दूध टाकले, खीर बनवली. आणि खीर बनल्यानंतर अशी दणकून हाणली. त्या काळात काय आता एक्क्याण्णव ब्याण्णवच्या काळात खूप हाणली की आता फुल झालं, पण थोड सगळ्यांनी खाऊन खाऊन थोडीशी खीर राहिली. खीर राहिल्यानंतर ते आमचे सायन्सचे विद्यार्थी हुशार होते खूप, जरा चाप्टरच असतात बोलायला. ते म्हणे आता ही सकाळी खायची कोणी उरली तर. तर मी म्हणलं आता मी तर असाच अनपड होतो ना कलेचा, खाऊ भाऊ कोणीतरी. पण जे शाळेतले दोन्ही विद्यार्थी काय, पहिला विद्यार्थी काय म्हणला सायन्सचा, आपल्याला आपण असं करू आता रातभर झोपू आणि झोपल्यानंतर ज्याला चांगलं स्वप्न पडन त्यात त्याला तो खीर खाण्याचा अधिकार नाही. मला तर मग आता वाटलं आता रात्रभर आता दोन्ही बनवले, मंजूर केलं आम्ही सगळं. मग मला वाटलं आता हे दोन होते रे हुशार यार, काहीतरी आपलं स्वप्न, स्वप्न काय सरून पडत असतं का? स्वप्न पडतं सरून पडतं का? बघा तुम्ही विद्यार्थी लहान लहान पोराला काय स्वप्न पडतं, पाकुळ्याच्या वगैरे सगळे स्वप्न पडतात ना, फुलपाखरू वगैरे. आणि तुम्हाला तरुणाला काय स्वप्न पडतं मी सांगणार नाही, काय पडतं पाडून, नाही जरी पडलं तरी तुम्हाला पाडून घेता तुम्ही ते. आणि लेडीजला काय असतं, आमच्या ताई वगैरे यांना काय असतं, साडी चांगली असली पाहिजे, सगळं असलंच पाहिजे, असे स्वप्न पडतात. पण माझ्या लक्षात आलं हे दोघं पोरं आहेत ना सायन्सचे माझे विद्यार्थी, रंगून स्वप्न सांगणार. मग रात्री क्षणाआड झोपले, दीड दोन वाजता हे सण झोपले, फुल खाल्लेलं होतं पण माझ्या डोक्यात होतं. मी रात्री दीड दोन वाजता उठलो आणि ती खीर खाऊन टाकली. यांना माहित नाही. आणि जशाला तसं झाकण ठेवलं आणि ठेवून दिलं. मी कलेच आहे म्हणलं आता जाऊ दे, आपण काय आपलं संग रंगून तर सांगता येणार नाही, एवढं बोलता येणार नाही. मग सकाळी उठलो आम्ही सगळे फ्रेश, त्यांनी दोघींना बघितलं, अरे खीर आहे, तशी झाकून ठेवली. तर पहिल्या सायन्सच्या विद्यार्थ्यांनी सांगितलं, अरे माझं स्वप्न इतकं चांगलं आहे म्हणे, माझ्या स्वप्नात ना एक इंद्रदेवाने दूत पाठवला म्हणे, दूत पाठवला आणि त्या इंद्रदेवाने दूतांनी सांगितलं इंद्र आता राज्याला कटाळा म्हणे, इंद्र स्वर्गाच्या राज्याला, तिथं वर मला घेऊन गेला आणि इंद्राच्या गादीवर बसवलं आणि इंद्राने माझं स्वागत केलं. इंद्राने स्वागत केल्यानंतर समोर पर्या पर्या म्हणजे त्या पर्या नाही बरं का, हा पण लाईक ग्लास अमृताचे, याचे नका म्हणा, अमृताचे ग्लास. माझं स्वप्न इतकं होतं, स्वर्गातलं स्वप्न होतं, ही खीर मी खाणार म्हणे. म्हणलं मग दुसरा विद्यार्थी होता, अरे थांब म्हणे, माझं स्वप्न तर ऐकून घे. मग त्यांनी सांगितलं की अरे तुझं तरी स्वर्गातलं होतं, माझं धरती होतं. एक राजा होता, राजाने असं मस्त मोठा राजा असल्या राजाने एक दोन चार सैनिक पाठवले आणि सैनिकांनी सांगितलं की त्या राजाचे मुलं इतके बिघडलेले आहेत म्हणे, तुला राजाच्या गादीवर बसायचं आणि चल आणि राजाच्या गादीवर बसायला चल म्हणे. मग राजाच्या गादीवर मी गेलो आणि राजाच्या गादीवर बसलो. राजाचे मुलं बी माझ्या पाय पडायला, माझं स्वागत झालं, सगळं झालं, हे झालं. माझं स्वप्न, तुझं स्वप्न स्वर्गातलं होतं, माझं पृथ्वीवरलं, ही खीर मी खाणार. मग दोघांनी मिळून मला विचारलं, तुला काय स्वप्न पडलं? आता मी आता बठ्ठा बुद्धीचा, कले शाखेचा, म्हणलं काय सांगू अरे तुम्हाला तुम्ही देवाचे स्वप्न पडले, तुम्हाला काय सांगा, माझ्या स्वप्नात तर असा एवढा भयान एवढाले दात असले राक्षस आला, एवढे केस त्याचे काळा कुट्ट, आणि माझ्या छातीवर पाय दिला, मान धरली, मान धरली म्हणे उठ म्हणे लवकर, त्याचे माझ्या हातातला कोयता आहे ती खीर खाऊन घे, नाही तर तुला सांगतो तुला मारून टाकीन. तर तर मित्र म्हणले मग तू काय केलं? अरे मग मरू का म्हणलं, म्हणलं खाल्ली ना मी ती. हा? पण मग अरे मग आम्हाला काय नाही विचारलं? अरे तू तर होता स्वर्गात, तू गेलता राजा तिकडं, आणि कसं सांगणार तुम्हाला म्हणे. म्हणजे कले शाखेचे विद्यार्थी काही कमी नसतात. आलं लक्षात? म्हणून कला ही या.